नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? मग स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आले बघा गावाला. कधी आले? 2 दिवस झालं, 2-3 दिवस झाला आलेले, पण काय वेळच नाही भेटला व्हिडिओ बनवायला मला. 3 दिवस झालं गावी आले. रोशन सोबत आहे ना, रोशनला पण आणलंय, त्याचं लय असतं ना, त्याला आणलंय. दाजी तर पहिलेच होते गावाला, मलाच यायला उशीर झाला, लवकरच यायचं होतं. हे बघा गव्हा पाणी सोडलंय, गहू पेरलाय, गव्हा पाणी सोडलंय, दारं मोडलंय आणि बसले. म्हणलं बसते आता घडीभर, थोडंसं ऊन लागत आहे, उन्हात बसले जरा सावलीला. हे मला म्हणले तू बस जरा, मी पाणी पिऊन येतो म्हणले, बस जरा घडी थोडा वेळ बस म्हणले. बसते म्हणलं, मला पण काम आहे घरात, आता थोडंसं घरातलं काम आवरते आणि परत येते. त्यांना जेवायला पाठवते आणि मी परत येते. छान वाटतंय पण इथं, मस्त वाटतंय जरा इथं गावाला. गावाला शिफ्ट म्हणजे झालेच म्हणायचं शिफ्टच, अजून थोड्या दिवसाच्या नंतर बघू काय करायचं ते. पण इथं बरं वाटतंय दाजीला जरा. काल सगळं सामान आणलं, परवाच्या दिवशी टेम्पोत सामान शिफ्ट केलं सगळं. आता सामान घरामध्ये अजून सामान नाही लावलं, सगळं सामान व्यवस्थित ठेवायची म्हणलं. पाणी मोटर चालू होती, पाणी भरून म्हणलं आधी बरणं करून घ्यावा. काल परवा दिवशी पेरला होता गहू, कालचा टाईम असाच गेला, वेस्ट केला. म्हणलं आज तरी म्हणलं भिजवून घ्यावा एवढं आणि त्याच्यानंतर घरातलं काम करत राहावं म्हणलं. घरातलं काम काय होऊन जाईल, घरातलं काम हे पाण्याचं. परत रात्रीची लाईट असते, रात्रीची लाईट आली की परत मग डोक्याला ताण होतो, रात्रीचं कुठं भरण्यावर यायचं मग, दिवसा लाईट आहे तर. कशाला कशाला गेलते घरी? हा कोण होतं?
राणी.
कशाला गेलते घरी?
आकडा काढायला गेलतो ना तिकडे.
रोशन काय करतोय?
रोशन बाथरूमला बसलाय.
हां
राणी म्हणते बेसन पाहिजे का? म्हणलं हा.
बघ थोड्या वेळाने घेऊन जा. हे बघा दाजीचा अवतार बघा, दिसतेच का नाही शेतकरी? ह्यांना हेच पाहिजे होतं, ह्यांना इथंच आवडत होतं, रानातच आवडायचं त्यांना. हे बघा तिकडं घर आहे माझं पाठीमागं, इकडच्या वावरामध्ये बसलेत. त्यांना लय शेती करायची येडं होतं, पण इथं त्यांना बरं वाटतं, फ्रेश वाटतं. मुंबईपेक्षा इथं फ्रेश वाटतं त्यांना ना, शांत राहते ते.
तंबाखूची डबी कुठे?
माहीत नाही बघा कुठं होती ना, मलाच माहीत नाही.
अरे इथं ठेवली होती ना.
तुम्हाला दिली होती की मी?
अरे तू नाही, हे हे पलीकडे.
चला दाजीला बरं वाटतंय ना, ह्यांना राहायला आवडतंय ना इथं, चला म्हणलं आपल्याला काय काही हरकत नाही. म्हणून काल सगळा पसारा आहे.
तू कायमची येत असली तर ठीक आहे.
कोण येईन ना मी अधून मधून.
तू हा अधून मधून मग काही इथं भाकरी घालायला कोण आहे?
हा अरे थोडंसं ॲडजस्ट करायला लागतं आहे की नाही मित्रांनो, ॲडजस्ट करायला लागतं ना.
हा. नाही तर दुसरी बायको करायला लागेल.
हां थोडंसं घर म्हणजे कुठं घर एक बसवायचं म्हणलं थोडंसं ॲडजस्ट करायला लागणार ना. माझं लगेच तिकडनं काम सोडून कशी येणार इकडं, तुम्ही सांगा बरं मला.
दुसरी मग इथं मला भाकर तुकड्याला दुसरी नको का होय?
हां असं थोडी आहे. अरे अंगावर पडते माणसं, करून खायला लागतं, थोडंसं ॲडजस्ट करायला लागतं, असं थोडी आहे.
मग माझी अरे घरचं करायचं का वावरातलं करायचं?
कामं करायला लागतं, वावरातलं करायचं, घरचं करायचं, लय ॲडजस्ट करायला लागतं.
हा. कपडा लत्ता आहे, भांडी आहे, स्वयंपाक आहे.
मग आता खायला लागल्यावर करणं गरजेचंच आहे ना, आहे का नाही?
हा.
जसा वेळ येईन तसं राहणं गरजेचं आहे बाबा. वेळ येईन तसं राहायला लागतं. पण फ्रेश वाटतंय की नाही अनुज पप्पा इथं? मस्त वाटतंय ना, एकदम शांत वातावरण, दगदगीचं जीवन नाही काय नाही. किती दगदगीचं जीवन आहे मुंबईला, तुम्हाला तर माहितीच आहे. काम असतं, कामाचं नाही, काम तर कुठं पण करायला लागतं. तिकडं काम करायला लागतं आणि इथं काम करायला लागतं, पण शांत वातावरण आहे. शांत वातावरण आहे ना, म्हणूनच बरं वाटतं जरा.
अरे फडकं बघ रे एखादं लय लिकेज आहे, बांधलं असतं.
मी तेच सांगते, अर्ध पाणी इथं पाय फुटलाय तर तिथंच चाललंय अर्ध पाणी.
नाही नाही, बांधलं ना.
हा, फटाफट गेलं असतं ना पुढं.
फटाफट नाही, ते तेवढाच वेळ लागतो. किती काय काय.
ते बांधून घ्या तेवढा पाय पाय फुटलाय जराशी, पाईप नवीनच पाईप बसवायचा ना.
तो नवीन पाईप नदीपासून तर घरापर्यंत येईल.
मग ठीक आहे ना, बसून घ्यायचं ना, जास्तच हाल कशाला करून घ्यायचं.
हा. अरे पण आपल्याला हे एवढंच लागत होतं.
हा, रोशन काय करतो, त्याला जेवाय द्यायचं. तुमचं जेवण झालं का सगळ्याचं? आम्ही जेवलो नाही तर अजून जेवायचं.
अरे बापरे,
म्हणलं आधी पाणी देऊन घ्यावं म्हणलं, पाच सहा सारं राहिल्यात अजून
किती वाजता माझा मोबाईल
जेवायचं. हे ह्याला लॉगिंग जमन का?
कशाला मला नाही माहिती.
हे कोणाचं आहे?
माझा आहे.
नाही, फोन कोणाचा आहे?
ये, अशा बाई.
उचलू नका फोन,
1:40 झाले.
उचलू नका. झालं आता एवढं राहिलंय थोडंसं. मी जाते घरी आता, कपडे बिपडे धुवून घेते. माझं घरातलं काम पूर्ण तसंच राहिलंय, पसारा पडलाय सगळा.
हा, लय पसारा आहे.
ह्यांच्यापाशी येऊन बसले कधीची झालं.
हा, मोकार बसले.
काम तर नाही काय केलं, पण बसले नुसते.
हा, मोकार.
कंटाळा हो. बघा तुम्ही सांगा, लगेच लगेच काम करायचं जीवावर येणार का नाही? गावाला यायचं आणि लगेच लगेच काम करायचं जीवावर येतं का नाही? परवाच्या दिवशी तर आले.
अरे मी नुसतं आलो बॅग ठेवली, लगेच दाताळ घेतलं आणि सारं वडायला.
हा
हा, अंधार पडूस तर सारं वडले आणि नंतर मग तिथून पुढं मग पाणी भरलं, लाईट जोडली अंधाराची.
हा हा हा.
आता मग दंड फुटला. अरे राम, दंड फुटला. पाणी पाणी चाललं तिकडं.
जाऊ मी घरी?
हा जा.
मी जाते घरी आता. घरी काम आहे सगळं, लय लय काम पडलंय घरी. घरी जाते, घरचं काम आवरते आधी आणि मग तुमच्याकडे येते परत. त्याला जेवायला देते, काय माहिती जेवतोय का कसा तो. तुम्ही जेवायला या, मग मी इथं येईन जरा वेळ. हा हा, मग येईन मी इकडं.
काय ना आता पाच सारं.
त्याच्यावर पण सोडून दे, तिकडे जात आहे का ते?